भाजपा पक्षात शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्याचा प्रवेश केला जातो. त्या प्रवेशाचे फोटो व्हायरल होतात आणि दोन दिवसानंतर लागलीच त्या पक्षप्रवेशाला स्थगिती दिल्याचं भाजपाकडून सोशल मीडियावरून सांगितलं जातं. हा प्रकार घडला तो डोंबिवलीमध्ये. कल्याण आणि डोंबिवली ही दोन्ही शहरं राजकीयदृष्ट्या केंद्रबिंदू झालेले आहेत. युतीमधील वादही खऱ्या अर्थानं याच शहरांमुळे ताणला गेला. मात्र शिंदेंच्या शिवसेनेतून एक पदाधिकारी भाजपमध्ये गेल्यावर त्या प्रवेशाला स्थगिती आणली जाते आणि याच घटनेवरून एक न अनेक चर्चा सध्या रंगलेल्या आहेत. वरिष्ठ पातळीवरील वर्चस्वाच्या लढाईमध्ये स्थानिक पातळीवरील नेते आणि पदाधिकाऱ्यांची चांगलीच कोंडी होत आहे का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. अभिजित यांच्या पक्षप्रवेशाला देण्यात आलेली स्थगिती ही मुंबई महानगरपालिकेच्या राजकीय रणनीतीमुळे देण्यात आली आहे की अजून काही वेगळी कारणं आहे, अशा एक न अनेक चर्चांना सध्या उधाण आले. जाणून घेऊया डोंबिवलीत नेमकं काय घडलं होतं. शिंदेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सदानंद थरवळ यांचे पुत्र अभिजित थरवळ यांचा काही दिवसांपूर्वीच भाजपामध्ये पक्षप्रवेश झाला होता. या पक्षप्रवेशानंतर पुन्हा युतीमध्ये राजकीय फटाके वाजले. त्यानंतर सावंतवाडी इथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी युतीमधील नेते एकत्र बसून वादावर पडदा टाकला जाईल असं सूचक विधान केलं होतं. त्यानंतर शनिवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे डोंबिवलीतील एका कार्यक्रमासाठी आले होते आणि या कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष चव्हाण येणार की नाही अशी चर्चा सुरू असताना चव्हाण हे कार्यक्रमाच्या ठिकाणी आले. चव्हाण आणि शिंदे हे एकाच व्यासपीठावर केवळ दिसलेच नाही तर या दोघांमध्ये जाहीरपणे गप्पा देखील रंगल्या होत्या. त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली असावी यावरून अनेक तर्कवितर्क लढवले जात होते आणि दुसऱ्याच दिवशी चव्हाण यांनी त्यांच्या अधिकृत फेसबुक अकाउंटवरून अभिजित थरवळ यांच्या पक्षप्रवेशाला तूर्तास स्थगिती देण्यात आली आहे अशा प्रकारची पोस्ट केली आणि ही पोस्ट मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्यानं पुन्हा एकदा एकच खळबळ उडाली. अचानक भाजपानं युटर्न का घेतला असावा याची सुद्धा चर्चा सुरू झाली आणि यामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपाला यंदा कमळ फुलवायचं आहे आणि या ठिकाणी त्यांना शिंदेसोबत युती करायची आहे. मुंबईतील ठाकरे गटाचे जवळपास बासष्ट ते चौसष्ट नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेने फोडले आहे. त्यातच मुंबईमध्ये भाजपचा सामना थेट ठाकरे ब्रँडशी होणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी काय राजकीय गुगली टाकली असावी यावरून सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत आहेत. आणि मुंबई महानगरपालिकेमुळेच अभिजित थरवळ यांच्या पक्षप्रवेशाला स्थगिती देण्यात आलेली आहे का आणि दोन्ही पक्षांमध्ये असा काही समझोता झाला आहे का अशा चर्चांना सध्या उधाण आलंय. दरम्यान थरवळ यांचा ज्या दिवशी पक्षप्रवेश झाला त्याच दिवशी शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी विकास देसले यांचाही पक्षप्रवेश झाला होता. मात्र देसले यांच्या पक्षप्रवेशाला कोणतीही स्थगिती देण्यात आली नाहीये. कल्याण डोंबिवलीच्या राजकारणात अभिजित यांचे वडील सदानंद थरवळ यांचं मोठं नाव आहे. शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हा थरवळ यांनी ठाकरे गटासोबत राहणं पसंत केलं. मात्र त्यानंतर त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत आपल्या पुत्रासह प्रवेश केला.
अभिजित थरवळ यांच्या पक्षप्रवेशाच्या स्थगितीमुळे वरिष्ठ पातळीवरील राजकारणाचा स्थानिक पातळीवर मोठा परिणाम होत असल्याचं दिसून आलं. इतकंच नाही तर इच्छुकांची सुद्धा वरिष्ठांच्या राजकारणात कशा पद्धतीने गळचेपी होत आहे हे सुद्धा समोर आले. त्यातच आता कल्याण डोंबिवलीमध्ये दोन्ही मित्रपक्षांमध्ये युती झाली तर आयाराम गयारामांचे काय होणार याची सुद्धा धाकधुकी इच्छुक उमेदवारांमध्ये आहे. सध्या नागपूर आणि दिल्लीमध्ये अधिवेशन सत्र सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सुद्धा शिंदेंची शिवसेना आणि भाजपनं पक्षप्रवेशाच्या वादावर तुर्तास तरी पडदा टाकण्याचं ठरवलं आहे की काय असा सुद्धा प्रश्न निर्माण झालाय. मात्र हा समझोता अजून किती दिवस टिकतो याबाबत अनेक शंका कुशंका निर्माण होताना दिसत आहेत. ठाणे जिल्ह्यात शिंदेंना घेरण्यासाठी भाजपानं चहूबाजूंनी तटबंदी करायला सुरुवात केली. मात्र शिंदे हे सुद्धा काही सहजासहजी शरणागती पत्करणाऱ्यातले नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळात कल्याण डोंबिवलीमध्ये दोन्ही पक्ष अजून काही वेगळे राजकीय रंग दाखवणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. त्याचप्रमाणे भाजपानं थरवळ यांच्या पक्षप्रवेशाला दिलेली स्थगिती म्हणजे येणाऱ्या काळात भाजपाचे सुद्धा वेगळे काही मनसुबे आहे का याबद्दल सुद्धा दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.